आयोजक कमिटी मधील जे सदस्य असतील त्यांना एक विनंती आहे की तिथं टेबल घेऊन यायचा इथं चालू करायचा आयोजक कमिटी मधील एक चांगल्या प्रकारचा उपक्रम दरवर्षी शंभर जाधवांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे केलेला जातो त्यामध्ये क्रिकेटचे सामने असतील रक्तदान शिबिर असेल किंवा अन्य लोकाभिमुख अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी या मडसूरमध्ये या निमित्तानं साजरे केले जातात यानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त अशोकराव जाधव यांना मनोपूर्वक शुभेच्छा देतो आणि ज्यांनी या स्पर्धेचं नियोजन केलं ते सर्व अशोकराव जाधव यांचे सहकारी कार्यकर्ते यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आज या ठिकाणी आमचे नगरपालिकेचे गटनेते आमचे मित्र आमचे सहकारी आणि कैलासाची इंदुराव नाईक निंबाळकर यांच्यापासून यंदाला खांदा लावून काम करणारे आमचे अशोकरावजी जाधव यांचा वाढदिवसानिमित्त दरच वर्षी आपण क्रिकेटचे भव्य सामने इथं भरवत असतो आणि त्याच्या पाठीमागं एवढीच भावना असते की आपला तरुण वर्ग सगळा एकत्र आला पाहिजे खेळला पाहिजे आरोग्याच्या दृष्टीने त्याचा हेल्थ चांगलं राहिलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपल्याला आता इतर चांगल्या पद्धतीचं ग्राउंड चांगलं करून घेणं हे सूचना मला होती मल्टन मध्ये चांगला ग्राउंड असावं हा नेते सिंह नाईक निंबाळकर यांनी यापूर्वीच त्या ग्राउंड टाकलेला आहे चांगल्या पद्धतीचं ग्राउंड मध्ये जिम होणार आहे आणि फुलटन शहरासाठी सुद्धा विविध प्रकारच्या जिम्स असतील स्विमिंग ट्रॅक असतील ग्राउंड असतील निश्चितच आपण चांगल्या पद्धतीनं बनवण्याचं काम त्या निमित्ताने सुरू करणार आहोत आणि लवकरच या कामालाही सुरुवात होईल आणि माझ्या तरुण मंडळीलाही मी खूप शुभेच्छा देतो अशाच पद्धतीनं आपलं खेळातलं लक्ष चांगलं राहू द्या खेळ चांगले खेळा सगळ्या क्रीडांगणाची आपण सोय फलटनमध्ये करून देऊ एवढीच इच्छा व्यक्त करतो नगरसेवक अशोक जाधव तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रल्हादराव सावंत पाटील यांच्या हस्ते आपण नारळ बुडून आणि तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार सचिनजी पाटील यांच्याही हस्ते हा उद्घाटन कार्यक्रम पार पडलेला आहे मी जास्त वेळ घेणार नाही नगरसेवक हा ना सेवक जो शब्द आहे तो खऱ्या अर्थाने अशोकरावने सार्थ करून दाखवलेला आहे गेल्या पंधरा वीस वर्षातलं सातत्याने त्यांचं काम नगरसेवक म्हणून असू नाही तर कोणतंही असू कामगिरी देण्याची गरज पडत नाही कामगिरी स्वतःहून आपल्या शिरावर घेतात आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना शांतता मिळत नाही ते काम करत असतात सातत्यानं काम करत असतात आणि त्यांचं कार्यक्षेत्र केवळ नगरपालिका मलठण पलठण शहर राहिलेलं नाही एखादा नगरसेवक आपल्या वाढ पुरता विचार करतो आपल्या पुरता विचार करतो पण अशोकरावचं काम असं आहे की तालुक्यात जिथं जिथं काम करायची का संधी मिळेल तिथं तिथे ते जाऊन जातात जनतेचं काम सातत्याने ते करत असतात आणि त्याचीच पोच पावती म्हणून आमच्या मलठण मधले सर्व तरुण मंडळी त्यांच्या माग सातत्यानं ताकदीनिशी त्यांच्या पाठीमाग असतात आणि आजही मी त्यांना उद्या त्यांचा वाढदिवस आहे आजही बघतोय मध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे आमचे जाधव महाराज त्यांनी फार मोठा उद्या कार्यक्रम घेतलेला आहे त्याचंही निमंत्रण आपणा सर्वांना मिळालेलं असेल परंतु मी ह्या मार्फत सुद्धा सर्वांना निमंत्रण देतो की उद्या वारकरी भवनला सात बारा सात बारा उद्या सात बाराला सात बाराला बारा। किती वाजता आपलं सकाळी अकरा वाजता फार मोठा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं मी अशोकरावला शुभे शुभेच्छा देतो आगाऊ शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय धुले